वेगळे रंग आयुष्याचे भाग 13. व्हॉट? ती अमेया आहे? शर्व डोळे मोठे करत म्हणाला. हो. काही चुकीचं बोलली का ती तुम्हाला? सॉरी, म्हणजे तिला माहिती नाही आहे तुम्ही कोण आहात ते, म्हणून चुकून बोलली असेल. शुभ्रा. रिलॅक्स, काही नाही बोलली ती मला. मनातच, कुरिअर बॉय सोडून. आताच उठली ना ती? Such a lazy girl. मला थोडं लवकर जायचं आहे, सो तिला लवकर बोलावशील म्हणजे आम्हाला थोडं बोलता येईल, शर्वने सांगितलं. हो, ती येतेच आहे आवरून. तोपर्यंत चहा कॉफी आणते मी. काय घेणार तुम्ही भाई? मी तुम्हाला भाई म्हटलं तर चालेल ना? शुभ्राने शर्वला म्हटलं. हो, का नाही, आवडेल मला. जसा आधी तसंच तू आहे मला. आणि मला कॉफी चालेल, शर्व स्माईल करत म्हणाला. मला पण, आधीही लगेच म्हणाला. मान नाही मध्ये हलवतच शुभ्रा किचनमध्ये गेली. शुभ्रा गेली तसं आदित्य चुडबुड करायला लागला. तसा शर्व त्याच्यावर वैतागला. काय चाललंय तुझं आधी? जरा वेळ शांत बस. का तुला पण जायचं आहे कॉफी बनवायला? शर्वने म्हटलं. हो, म्हणजे नाही भाई. आदी. जा बाबा, तुझं काही लक्ष लागणार नाही इथं, शर्व हसत म्हणाला. Thanks बाई. इकडे अमूच्या रूममध्ये ती बाथ घेऊन तयार होत होती, तोच तिला समीरचा कॉल आला. हॅलो अमू, यार ऐक ना, मला खरंच जमणार नाही ग बुक आणून द्यायला. प्लीज तू घरून घेऊन ये ना, समीर म्हणाला. सम्या मूर्खा, आधी कळत नव्हतं का तुला? एक तर आईने आज घराच्या बाहेर जायला नाही सांगितलं आहे आणि तुझ्या घराला टाळं असताना मी कसं आणणार? एक मिनिट, तुझ्या घराची एक की आईकडे असते ना माझ्या? अमूने म्हटलं. असते तर, पण मी ते 2 दिवसांपूर्वीच घेऊन गेलो होतो, माझी की सापडत नव्हती म्हणून, समीर म्हणाला डोक्याला हात लावून. मग आता काय करू मी? अमू वैतागून म्हणाली. एक काम कर ना, आता सुमन मावशी आल्या असतील घरी काम करायला, तर तू आता जाऊन घेऊन ये आणि प्लीज लगेच जा, कारण त्यांना आज जास्त काम नसेल, फक्त लादी वगैरे पुसायची असेल म्हणून.
समीरने म्हटलं. हो, आता काय, अडला हरी गाढवाचे पाय धरी, जावंच लागेल. तू मार मज्जा, सर्व वसूल करेल मी, लक्षात ठेव, अमूने म्हटलं. Thanks baby, bye, Sameer म्हणाला. बाय. आता बाहेर कसं जायचं? आई यायच्या आत जावं लागेल. पण दी तरी जाऊ देईल का मला? विचार करत, काय करू? दीला न सांगता गपचूप जाऊन येते. मॅसेज करून देते, म्हणजे काळजी नाही करणार ती. ओ शिट, हा मोबाईल पडणं आत्ताच ऑफ व्हायचं होतं का याला? आता काय करू? माय फेवरेट लेटर, म्हणजे नोट लिहूया. अमेया लेटर घेऊन खाली येते. कोपऱ्यात उभी राहून इकडे तिकडे पाहते. तिला हॉलमध्ये तोच तरुण बसलेला दिसला. अरे, अजून बसलेच आहेत हे. यांना विचारते दी कुठे आहे ते. अहो शुकशुक अमू. तिचा आवाज ऐकून हॉलमध्ये बसलेला शर्व इकडे तिकडे पाहायला लागला. ओ हॅलो, इकडे कोपऱ्यात बघा, अमू म्हणाली. शर्व तिच्याकडे बघतो तर बघतच राहतो. अमू विना मेकअप पण खूपच गोड दिसत होती. नुकतीच फ्रेश होऊन आलेली अमू पहाटे उमलणाऱ्या गुलाबासारखी टवटवीत दिसत होती. त्याला तसं एकटक बघताना बघून, काय माणूस आहे यार, माझ्याच घरात येऊन मला टक लावून बघतोय. चिडूनच, अहो मिस्टर, नजर लावता की काय मला? दी कुठं आहे? अमू चिडून म्हणाली. भानावर येऊन, कोण दी? शर्व विचार करत म्हणाला. ओ गॉड, माझी दी शुभ्रा, जिला भेटायला आला आहात ती कुठं आहे? अमूने विचारलं. Oh, she is in kitchen, Sharv म्हणाला. Thank God. Letter दाखवत, ती आली ना की हे लेटर तिला द्या, अमूने म्हटलं. लेटर? शर्व आश्चर्यचकित होऊन म्हणाला. अरे यार, फक्त लेटर द्यायला सांगितलं मी, स्वतः लेटर बॉक्स बनायला नाही. तोंड बंद करा, नाहीतर हे लेटर तुमच्या तोंडात टाकेल मी, अमू वैतागून म्हणाली. What nonsense, शर्वही चिडला.
कोणत्या जंगलातून आले आहात तुम्ही? मराठी कळत नाही का? हे लेटर इथे टीपॉयवर ठेवते. माझी शुभ्रादी आली ना की तिला हे द्या फक्त. बाकी तिला कळेल सर्व. ओके? मी पडते आता, तिने बघायच्या आत. Thank you. Amu. असं बोलून अमेया पटकन तिथून गेली. तिच्या बाईकचा आवाज आला तसं आदी आणि शुभ्रा बाहेर आलेत. त्यांना गेटकडे एकटक पाहणारा शर्व दिसला. भाई, ए भाई, आदीने हाक मारली भानावर येऊन. अं, काही म्हणालास तू? शर्वने म्हटलं. अरे लक्ष कुठे आहे तुझं? काय झालं? तिकडे काय बघतोय? आणि आम्हाला बाईकचा आवाज आला, अमू होती का? आदीने विचारलं. हो, तीच गेली बाहेर. शुभ्रा, हे लेटर तुझ्यासाठी दिलं आहे तिने, शर्वने म्हटलं. शुभ्रा लेटर घेऊन वाचते. ही मुलगी पण नको त्यावेळेस नको ते काम करते, शुभ्रा म्हणाली. काय गं, काय झालं? आणि आहे काय त्या लेटरमध्ये? आणि अमू कुठं आहे? आदीने विचारलं. अरे ती समीरकडे गेली आहे. काहीतरी इम्पॉर्टंट बुक आणायचं होतं अर्जंट म्हणून. 15 मिनिटात येते म्हणाली आहे. आई बाबा यायच्या आत आली म्हणजे झालं, शुभ्राने म्हटलं. ओके, येईल ना मग, आदी स्माईल करत म्हणाला. हो, पण असं आम्ही आलेले असताना बाहेर जाणं कितपत योग्य आहे? आणि हे असं लेटर काय लिहिलं आहे? सरळ मेसेज नाही करता येत? शर्व म्हणाला. भाई, ते तिचा मोबाईल ऑफ झाला होता म्हणून मग हे असं लेटर लिहिलं तिने. आणि तिला आवडतं असं लेटर किंवा नोट वगैरे लिहायला, नेहमीच करते ती, शुभ्राने म्हटलं. What ever, बस मला उशीर नको व्हायला म्हणजे झालं. I don't like that kind of people, lazy girl, Sharv म्हणाला. नाही होणार भाई उशीर. आणि अमेया लेझी नाही आहे, पूर्ण वीक बिझी असते ती. मग एक दिवस आराम केला तर काय बिघडतं? आदी म्हणाला. तसं आदीच्या बोलण्यावर शर्वने तोंड वाकडं केलं. आदी काही बोलणार तोच शुभ्राचे आई बाबा येतात. अरे पाहुणे आलेत वाटतं, जास्त उशीर झाला का आम्हाला? नितीनराव आत येत म्हणाले. नाही हो बाबा, आम्हीच थोडं लवकर आलो, आदी म्हणाला.
आई बाबा बसा, मी पाणी आणते, शुभ्राने म्हटलं. नमस्कार करत, आई बाबा, हा माझा मोठा भाऊ शर्व आणि भाई हे शुभ्राचे आई बाबा, आदीने ओळख करून दिली. आदीचं पाहून शर्व पण त्यांना नमस्कार करतो. अहो असू द्यात, बराच वेळ वाट पाहावी लागली ना आमची. ते आम्ही मार्केटला गेलो होतो, तसं लवकरच येऊ म्हटलं, पण शेवटी झालाच उशीर, नितीनराव म्हणालेत. ठीक आहे, नका एवढं टेन्शन घेऊ तुम्ही, शर्व स्माईल करत म्हणाला. शर्व, आदी आणि नितीनरावांच्या गप्पा सुरू होतात. शर्व नितीनरावांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देत होता. ते बोलण्यात गुंग आहेत हे बघून नलिनी हळूच तिथून उठतात आणि शुभ्राकडे जातात. शुभ्रा, अमू कुठे आहे? उठली नाही अजून? नलिनी रागात म्हणाल्या. उठली आहे ती केव्हाच, शुभ्राने उत्तर दिलं. मग कुठे आहे? आता इथं असायला हवी होती ना ती, नलिनी म्हणाल्या. हो ग आई, चिडू नको तू. ती जरा समीरकडे गेली आहे, येईलच इतक्यात, शुभ्रा म्हणाली. काय? मी सांगितलं होतं ना आज बाहेर जायचं नाही म्हणून? ऐकायचं नाहीच ठरवलं आहे या मुलीने. फोन लाव तिला आणि बोलाव लगेच. जावई तिला भेटायला म्हणून आलेत आणि ही बाहेर फिरते आहे, नलिनी म्हणाल्या. तिचा मोबाईल घरीच आहे, सांगून गेली ती लगेच येईल म्हणून. कॉलेजचं अर्जंट काम होतं म्हणून जावं लागलं तिला. तू ओरडू नको तिला आल्यावर, शुभ्रा म्हणाली. हो, नाही ओरडत, पूजा करते तिची आली की. तू आणि तुझे बाबा नेहमीच तिला पाठीशी घालतात. ते काही नाही, तू समीरला कॉल कर, नलिनी म्हणाली. अगं मी केला होता त्याला कॉल, पण तो घरी नाही आहे. इतकंच काय, आत्या आणि मामा पण घरी नाही आहे. सुमन मावशी आलेल्या काम करायला, म्हणून ही फक्त बुक घ्यायला गेली आहे. येईल ना, तू शांत राहा प्लीज. शुभ्रा. हो, राहते मी शांत, दुसरं काय करू शकते मी, नलिनी म्हणाल्या. आई सोड ना, हे बघ भाजी कशी बनली आहे सांग ना, आणि हे बाकी सर्व पण बघून घे, शुभ्रा विषय बदलवत म्हणाली. हो, छान आहे सर्व, तू छानच स्वयंपाक करतेस, नलिनी म्हणाल्या. हो ग, पण शर्व भाईंना आवडेल ना, म्हणजे आपल्याला माहीत नाही ना त्यांना काय आवडतं ते, शुभ्रा म्हणाली.
आवडेल गं, छानच वाटलंय मला तर. तुला काय वाटतं? नलिनी म्हणाल्या. हो, छान आहेत. त्यांच्याकडे बघून वाटत नाही की ते आमच्याहून मोठे आहेत. अजून कॉलेजमध्येच आहे असं वाटतं. आणि स्वभाव पण मोकळा आहे, शुभ्रा म्हणाली. हो न. आता फक्त आपल्या अमेया मॅडमनी काही घोळ नको घालायला म्हणजे झालं. चल बाहेर जाऊया, नलिनी शुभ्राला म्हणाल्या. हो. असंच बोलता बोलता बराच वेळ निघून गेला. अमेयाचा अजून काहीच पत्ता नव्हता. शर्वचा मोबाईल वाजला. हॅलो. हं, बोल. शर्व मोबाईलवर बोलत होता. अरे हो, येतोय ना. हो हो, आलोच. या. Okay, bye. Sharva call cut करत म्हणाला. मला ना थोडं लवकर जायचं आहे. म्हणजे माझा एक फ्रेंड आहे, त्याला अर्जंट आउट ऑफ टाऊन जायचं आहे आणि तो परत येईपर्यंत मी इथून गेलेला असेल. सो आमची भेट होणार नाही. आणि एकतर मी 2 वर्षांनी आलो आहे, परत कधी येईल नाही माहीत, म्हणून मला त्याला भेटायला जायचं आहे. सॉरी म्हणजे, पण मला जावं लागेल, शर्व म्हणाला. अहो, तुम्ही कशाला सॉरी म्हणताय? खरं तर अमू अजून आली नाही आहे म्हणून. पण ठीक आहे ना, तुमचं जाणं पण गरजेचं आहे. हो, पण जेवण करून जा, जास्त वेळ नाही लागणार आणि कदाचित तोपर्यंत अमू पण येईल. शुभ्रा, जा, जेवणाची तयारी कर, नितीनराव म्हणालेत. शुभ्रा आणि नलिनी जेवणाची तयारी करतात. सर्वजण जेवायला बसतात. घरातलं वातावरण थोडं टेन्शनचं होतं. शर्वला वाईट वाटलं की अमू तिथे नसल्याने नितीनराव आणि नलिनीला वाईट वाटतंय. नलिनीच्या चेहऱ्यावर तर राग दिसत होता. आई, जेवण खूप छान झालं आहे, मस्त आवडलं मला, हो ना आदी? शर्व म्हणाला. हो, छान आहे, आदीही स्माईल करत म्हणाला. Thank you, पण जेवण मी नाही, शुभ्राने बनवलं आहे, नलिनी म्हणाली. अरे वा, मस्त शुभ्रा, छान. लग्नानंतर आधी तू भोपळा होणार मग, शर्व हसत म्हणाला. म्हणजे? आदीला काही कळलं नाही. अरे, शुभ्रा इतकं छान जेवण बनवते, मग रोज इतकं चांगलं खाऊन खाऊन तू भोपळाच बनशील ना, शर्व हसत म्हणाला. शर्वचं बोलणं ऐकून सर्वच हसायला लागले. वातावरण थोडं का होईना पण निवळलं.
मला निघावं लागेल आता. आणि आईबाबा, तुम्ही नका वाईट वाटून घेऊ, अमेया नाही आहे तर. माझं नातं काही फक्त तिच्यासोबत जुळणार नाही आहे. ही पण माझीच फॅमिली आहे आता. आणि मी काही फक्त तिला भेटायला नव्हतो आलो, तुम्हाला पण भेटायचं होतंच ना. आणि खरंच तुम्हा सर्वांना भेटून मला खूपच आनंद झाला, शर्व म्हणाला. मला न शुभ्राची काळजी नव्हती. आदित्यराव खूप काळजी घेतात तिची. पण आता अमेयाची पण काळजी संपली. तुम्ही आमच्या अल्लड अमेयाला सांभाळून घ्याल याची खात्री पटली मला. हो न नलिनी? नितीनराव म्हणालेत. हो नक्कीच. म्हणजे जो मुलगा होणाऱ्या बायकोच्या फॅमिलीची एवढी काळजी आहे, तो मुलगा त्याच्या बायकोची तर खूपच काळजी घेईल, नलिनी स्माईल करत म्हणाल्या. चला मग येऊ मी. आधी मी कार घेऊन जातो, तू थांब काही वेळ, शर्व म्हणाला. हो बाई, चल मी तुला कारपर्यंत सोडतो. शुभ्रा तू पण चल, आदी म्हणाला. हो. शुभ्रा आधीसोबत बाहेर गेली. बाहेर कारजवळ येऊन, अरे बरी आठवण झाली, हे घे शुभ्रा तुझ्यासाठी, शर्व म्हणाला. माझ्यासाठी? शुभ्रा आश्चर्याने म्हणाली. हो मग काय, आज पहिल्यांदा भेटलो ना आपण म्हणून. आणि तुझा हक्क आहे माझ्याकडून गिफ्ट घेण्याचा, सो गप्प घ्यायचं, शर्व म्हणाला. अरे वा, तिला गिफ्ट आणि मला? आदी म्हणाला. तुला पण आहे, पण तुझ्या लग्नात. चलो बाय, शर्व दोघांना बाय करत म्हणाला. शर्व गेल्यावर आदी आणि शुभ्रा बोलत थांबलेले असतात. आदी तू जरा वेळ थांब, लगेच नको जाऊ प्लीज, शुभ्रा म्हणाली. वेडी, प्लीज काय म्हणते, थांबतो ना मी, पण काय झालं ग? आदी म्हणाला. अरे आई जाम चिडले अमूवर, ती आल्यावर आई खूप ओरडणार तिला. त्यात तिने सकाळचं काहीच खाल्लं नाहीये. तू असला तर आई काही जास्त बोलणार नाही आणि अमूचं जेवण पण होईल, शुभ्रा म्हणाली. ओके बॉस, चल आता घरात, आदी स्माईल करत म्हणाला. ते दोघे घरात जात असतात. तोच अमू घरी येते. अरे वा, टाईमवर आले मी. जीजू तुम्ही पण आताच आलात ना? अमू म्हणाली. मी 11 वाजेचा आलो आहे.
आदी म्हणाला. काही काय मस्करी करताय का माझी? मी तर 11:30ला घरून गेले, अमू म्हणाली. ते सोड गं शहाणे, आधी तू कुठे होती इतका वेळ ते सांग. 15 मिनिटात येते सांगितलं होतं आणि इतका उशीर केला. आणि तो खरं बोलतोय, 11 वाजेचाच आलाय तो, शुभ्रा म्हणाली. होतं काही कारण म्हणून झाला लेट. पण जीजू, तुम्ही मला दिसले कसे नाहीत? अमू म्हणाली. अगं तूच तर डोर ओपन केलं होतं ना, शुभ्रा म्हणाली. हो, पण तेव्हा तर तो अँग्री यंग मॅन होता. जीजू कुठे होते? अमू म्हणाली. अगं बावळट, शर्वभाई होते ते, शुभ्रा म्हणाली. कोण शर्व? अमूने विचारलं डोक्याला हात लावत. तुझा होणारा नवरा, आदी मोठमोठ्याने हसत म्हणाला. ओ गॉड, ते होते? पण मला कसं कळणार ना? म्हणजे जीजू बघ कसे चॉकलेट हिरो दिसतात, पण ते तर ॲक्शन हिरो दिसत होते. आणि मी तर बरंच काही बोलले त्यांना. आता काय होणार? अमू म्हणाली. आता तुझी बँड वाजणार. आई जाम चिडली आहे तुझ्यावर. चल आत, शुभ्रा पण हसत म्हणाली. स्टोरी आवडत असल्यास लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.